अस्सल मराठी अस्सल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर आज आहे 11 जुलै आणि आज आहे माथेरान येथील सेकंड डे. सो तर आज आम्हाला येथील सगळे पॉईंट कवर करायचे आहेत आणि आत्ता आम्ही मस्तपैकी आवरून तयार झालो आहोत आणि ना बाहेर अजून पाऊस चालू आहे. आता तर फिरायला खूपच मज्जा येणार आहे मस्तपैकी पावसात. तर चला, आम्ही मस्तपैकी 8लाच उठलो आहेत. सगळ्यांच्या कोण आहे?
झालं सगळ्यांचं आवरून?
हां, त्यांचं झालं.
आ?
त्यांचं झालं.
हा, शीतल मावशी राहिली आहे.
आणि मी आहे ना चप्पल घालणार आहे. माझ्याकडे शूज पण आहेत, पण पावसा पाण्याचं कुठे ते शूज घालायचे, ते परत वास मारतात, त्यामुळे ना मी आपली साधी सिंपल चप्पल घातली आहे. श्रावणी त्यांच्याकडे आली आहे, उघडतच नाही.
झोप नाही झाली आज.
किती वाजता झोपली? 12 वाजेपर्यंत गप्पाच मारत होते, झोप नाही झाली आमची.
मी ना मस्त फोनवर बसले.
मग काय.
आणि तुम्ही दोघं पण.
मस्तपैकी बाहेर पाऊस चालू आहे. मगाशी तर खूप फास्ट येत होता, पण आता थोडा कमी झाला आहे आणि आता आम्हाला जायचं आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. अजून त्यांचं आवरायचं बाकी आहे. तर मी फोनला फोन कवरही घातला आहे, कारण पावसा पाण्याची रिस्क घ्यायला नको, त्यामुळे आपला कवर बरा आहे. चला, आणि पाऊस तर परत सुरू झाला बाबा. हे बघा, आता तर जोरदार पाऊस येतोय बघा. तर आता संदीप काका आणि पप्पा गेलेत रेनकोट आणण्यासाठी. मस्तपैकी पाऊस चालू यार, पावसात फिरायची मज्जा वेगळीच असते. आणि आम्ही सगळे ना रूममध्ये बसलोय, लाईट पण गेली आहे. लाईटच गेली म्हणून. चला, घालून घ्या. मी गोप्रोमध्ये व्हिडिओ बनवणार आहे पाण्यातले. चलो. चला, 11 इथंच वाजले बरं खरं.
ए, थांब तिकडे ठेवली.
कुठे रेनकोट? हो पियुष, पियुष चालेल.
माझा कुठं आहे?
सगळे घाला, पटपट घालून घ्या.
चावी ठेवून जाऊ.
अ, माझा.
यांना रेनकोट काय त्यांचे येतच नाही आहेत, म्हणून परत चेंज करायला जायचे मस्तपैकी. फायनली आमचा प्रवास सुरू झाला आहे आणि आता फक्त पियुषला आणि अमोगलाच रेनकोट घ्यायचा आहे, कारण त्यांच्या साईजचे भेटतच नाही, पुढं घ्यायचे.
तर आता आम्ही चलत चाललोय माथेरान मार्केटला. इथून 2 किलोमीटर आहे, अर्धा तास लागेल. येताना टॉय ट्रेन किंवा ऑटो करायची इलेक्ट्रिक. आणि आता चलत चाललोय. तर आता इथे मस्तपैकी फॉग झाला आहे, किती छान वाटतंय यार. थांबा रे. तर आता यांचे रेनकोट आले आहे. आता तू चल पुढे. तर आता आम्ही आलोय माथेरान मार्केटमध्ये आणि इथं तर अजूनच पाऊस आहे. तर आता आम्ही इथे थांबलोय वडापाव खाण्यासाठी. तू नको शायनिंग खाऊ, तू राहू दे. तर आता आमचं खाऊन झाले, आम्ही घेतली मस्तपैकी गरमागरम कॉफी. तर आता आमचं खाऊन झालंय आणि पप्पा गेले होते रेनकोट आणण्यासाठी, कारण ना त्यांचा जो पहिला होता ना तो फाटला होता, त्यामुळे पुन्हा नवीन घेऊन आले. आणि आता आम्ही पुढचा प्रवासाला सुरुवात केली. तर आता आम्ही थांबलोत मला क्रॉक्स घेण्यासाठी, कारण की ही स्लीपर ना घसरतीये आणि क्रॉक्स ना मॉलमधूनच घेतो होतो आम्ही, पण आता ना ऑप्शनच नाही, त्यामुळे ना घ्यायचे. पियुषचे पण हे मॉलमधले क्रॉक्स क्लॉक्स, कारण की नाही हे जाड पाहिजेत मेन म्हणजे, कारण की खराब नाही होणार.
चांगलं आहे बाकी परी घालून बघ.
घेत नाही ना काय माहिती कुठली
येते का साईज? बघ बरं घालून.
नाही बसणार.
बसतोय ना?
बसतोय हा
घ्यायचंय का? कम्फर्टेबल आहे का पण चालायला बघ, चालता पण आलं पाहिजे.
हा येत आहे ना.
नाही तर क्रॉक्स.
मला क्रॉक्स घ्यायचे होते आणि माझ्यासोबत ह्या दोघींनीही घेऊन टाकले.
तर काय? हा, तर आता आम्ही चाललोय खंडाळा पॉइंट बघण्यासाठी.
नाही काय नाही
सावकाश आहे बरं का मम्मी.
तर आता आम्ही चाललो आहोत सेकंड पॉइंट पाहण्यासाठी.
500 तुझे आहेत का? आणि दोन दे ना मग, चार चार दे, 500 देतो. हा, चार दे. कोणत्या आहे का? डबल 500 काढून दोन टाक.
आता सगळ्यांचं खाऊन पिऊन झाले. आता आम्ही चाललोय धबधब्यात. धबधबा आहे का डॅम आहे काय काय आहे? हा, धबधबा. ठीक आहे. तर आता आम्ही जाणार आहोत मिनी डॅमला भिजायला मस्तपैकी. तर आता आम्ही बाहेर आलोय आणि जास्त नाही भिजलो, कारण पाणी इतकं थंड आहे ना, आणि अजून आम्हाला पॉइंट कव्हर करायचे, त्यामुळे परत थंडी वाजायला नको, परत आजारी पडायची धने, त्यामुळे आम्ही जास्त नाही भिजलो. आता आम्ही तिकडे चाललोय पुढे फोटो वगैरे काढण्यासाठी. तर आता आम्ही निघालोय तिसरा पॉइंट पाहण्यासाठी. नंतरचे पॉइंट्स आम्ही घोड्यावरती बसून कव्हर केले.
तुझं नाव काय?
ओ रोमियो. आमो.
मला काय माहिती.
अरे तुमचं नाव विचारतो मी.
रोमियो रोमियो.
दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं परी.
हा. पर्या.
चालू आहे ना व्हिडिओ आता?
हा, आता चालू. तुम्हाला ते पुढचं घ्यायचं असलं ना, तर उलटा करायचा.
हो का? हा, पकडतो पट्टा पकड.
आता काय परत काय पॉइंट आहे तो काय माहिती, असंच दाखव.
हा बघा, याला लंच पॉईंट.
आता कोणता पॉइंट आहे?
पॉइंट कुठला पॉइंट रे? मग तुम्हाला तर लावच नाही.
किंग वर्ड पॉइंट.
हा, तो पॉइंट आता ना असाच कव्हर केला, म्हणजे घोड्यावरती बसूनच, हॉर्सवरती बसूनच असंच दाखवला. इकडे इकडे असं असं आहे. पप्पा गोप्रो मध्ये व्हिडिओ बनवतात. अरे घोडा किती हलतोय, व्हिडिओ पण काढता येणार. शीतल मावशी किती पाठीमागे. अरे किती उड्या मारतोय तू. नो?
तिकडून घ्यायचं बोलतो मला.
अरे यार, आम्ही आमचे रेनकोट काढले आणि लागला पाऊस यायला आणि मला हा सगळं मोय मोय झाला आमचा. टगडक टगडक.
मला खालती यायला लागली.
गेला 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 पाऊस, गेला पाऊस गेला. घोड्यावाले काका म्हणाले की तुम्हाला मी घोड्यावरती बसून 5 पॉईंट दाखवेल. आम्हाला वाटलं असं नीट उतरून दाखवते, पण कसलं काही, ह्या काकांनी इशारे करून हा एक पॉईंट, हा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट, झाले संपले पॉईंट. काहीच मज्जा नाही आली हे पॉईंट्स बघून. फायनली आम्ही आमच्या पॉईंटच्या ठिकाणी पोहोचलोय. <laughs> यांनी तर रेनकोट हॉर्सवरच घातले ना. <laughs> तर आता सगळे हॉर्स राईड करून आले मस्तपैकी आणि आता आम्ही चाललो आहेत फोर्थ पॉइंट पाहण्यासाठी. ए शीतल मावशी, पॉइंट काय ग? आ एको पॉइंट का?
एको पॉइंट.
हा, एको पॉइंट पाहण्यासाठी चाललोय.
ये वाले की तो खींचेगा पीछे, इसको ध्यान रख बोलो.
असं कर.
ये काय वॉटरफॉल आहे, चला.
चला. तर आता आम्ही इको पॉइंट कव्हर केला आहे. तर आता आमचं सगळं फिरून झालं आहे आणि आम्ही इथे जेवण करायला थांबलो आहोत, कारण खूप भूक लागली आहे आणि आमचे पूर्ण पॉईंट्स कवर नाही झाले. पूर्ण जर पॉईंट्स कवर करायचे असतील तर 2 ते 3 दिवस तर लागतीलच. आणि माथेरान मार्केटला येताना आम्ही चलत आलो होतो, त्यामुळे चालायची इच्छा आता कोणालाच नव्हती.
तर आता आमचं खाऊन झालंय आणि आम्ही निघालो आहेत आता रूमकडे, कारण ना खूपच सगळे दमले आहेत आणि आम्ही रूमला चलत नाही तर टॉय ट्रेननी जाणार आहोत. आम्ही टॉय ट्रेनने जाणार होतो रिटर्न रूमवर. अरे यार, पण ती पूर्ण फुल झाली आहे. आत्ता जेवण करून पळत आलो तर ती फुल होती. अरे यार, मस्तपैकी एन्जॉय करत आलो असतो. शेट. तर आता आमच्याकडे ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आम्ही इलेक्ट्रिक ऑटोने रूमकडे जाणार आहोत, कारण चालण्याची क्षमता कुणाकडेच नाही आहे. त्यामुळे ना इथे सगळे आम्ही ना वाट बघत बसलोय, वेटिंगला थांबलोय आम्ही. फायनली 2 तास वाट बघून ना आमची ऑटो आली आहे.
तर आता आम्ही
तर आता आम्ही चाललोय आणि संदीप काकाला आणि त्यांना वेळ आहे, आमच्या नंतर.
एकदम पळत होते त्यांना. मग काय, रिपीट पळत होते. सगळं देऊ.
मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आहे मी आणि मी शीतल मावशीच्या आणि त्यांच्या रूममध्ये. ते सगळे तिकडं चहा पित आहेत.
A few moments later.
तर आता आम्ही आलो आहेत रात्रीचं जेवण करण्यासाठी. तर आमचं जेवण झाल्यानंतर सर्वांनी गप्पा गोष्टी केल्या, धिंगाणा घातला आणि आजच आमचा शेवटचा दिवस होता माथेरानमधला. उद्या आम्ही निघणार आहोत आमच्या आमच्या घरी. तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.